हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे की मी मला स्वतःला टाईम कसा काढते. गृहिणीचं लाईफ हे खूप बिझी असतं, मग ती होममेकर असो किंवा जॉब करणारी असो, तर खूप म्हणजे परिस्थितीतून तिला जावं लागतं आणि स्वतःसाठी बिलकुल वेळ नसतो. तर मग मी माझा वेळ कसा काढते माझ्यासाठी, तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी नेहमी दुसऱ्यांपासून मोटिवेशन घेते की कसं काय वेळ काढतात, कसं करू शकतात सगळं, तर त्यांच्यापासून मी कायम मोटिवेशन घेत राहते. तर आता मी लागली आहे माझी आफ्टरनूनपासून सुरुवात करते आज मी. तर आफ्टरनूनचं लंच बनवलं इथे मी, छोले मी केले आहेत आज आणि पोळ्या करते आहे. आणि त्याच नंतर मी आता हा आहे, नंतर मग थोडासा मला वेळ असतो, तर आपल्याला स्वतःला टाईम काढण्यामध्ये आपण घरातली कामं, असं नाही की घरातली कामं आपण टाळायचे किंवा आपल्याला म्हणजे आज माझा टाईम आहे तर माझाच टाईम असं नसतं, त्यातून आपला टाईम कसा काढायचा हे बघायचं असतं. तर मी इथे उद्या आहे सॅटरडे, सॅटरडे संडेसाठी मी इडलीचं पीठ इथे भिजत घातलं आहे, ते आता स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि तिथे मी आता मेथी दाणे टाकते. तर याच्याने काय होतं, फर्मंट पटकन होतं. आता थंडी आहे आणि इथे मोड यायला काळा चना मी भिजत घातला आहे, तर उद्यापर्यंत तो होऊन जाईल. मी याची भाजी किंवा शॅलो फ्राय करून घेते, ब्रेकफास्टमध्ये खाते. आणि आता थोडासा वेळ होता, तर आज फ्रायडे पण आहे, तसा मी फ्रायडेला माझ्यासाठी 1 तास काढतेच आणि त्याच्यात फेस क्लीनअप वगैरे करते किंवा फेशियल करते. तर आता इथे मी स्टीम घेतली आहे, नंतर मुलतानी मातीचा फेस पॅक लावला आहे. तसा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि step by step face cleanup घरच्या घरी कसं करायचं हे मी सांगितलं आहे त्यात. तर मीन व्हाईल अमोलीला आवडते ती अंड्याची चटणी पण बनवून ठेवली आहे. सो फारसा वेळ काही मला पण मिळत नाही, खूप बिझी असते. पण आज आहे आफ्टरनून आता आणि आज दुपारीच वेळ मिळतो मला तसा पाहिला तर. आणि मग आता विंडो खूप सनलाईट येते घरात आणि खूप छान पण वाटतं, पण आफ्टरनूनला जरा ती म्हणजे जास्त वाटते, त्याच्यामुळे थोडेसे ब्लाइंड्स जे आहे ते मी आता क्लोज करते आहे. तर आज थोडा वेळ असल्यामुळे तर रीडिंग आहे थोडीशी आवड मला आणि ते मी आत्तापर्यंत ती जपत आली आहे. तर इथे मी आता रीडिंग करते थोडा वेळ, नंतर मग मुलांना घ्यायला परत जावं लागेल, कारण अमित परत आता लेट येतो स्कूलहून. तर हा थोडासा वेळ माझ्यासाठी तर खूप छान वाटतं, एकदम शांतता असते घरात, कोणी डिस्टर्ब करायला नसतं आणि त्यात असं बुक वगैरे रीड करणं. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 5 आणि मी आता अमितला घ्यायला स्कूलला जाते आहे. तर त्यासाठी मी तयारी करते. झाला आहे टाईम ऑलमोस्ट, निघायचं आहे मला 2-3 मिनटात. ही मी कारची चावी घेतली, माझं ड्रायव्हिंग लायसन, तर हे सगळं घेऊन मी आता निघाले आहे. तर अमितला घ्यायला निघाले आहे. तर त्याचा ड्रायव्हिंग क्लास सुरू झाला आहे स्कूलला. तर पहिले लर्निंग असतं आणि मग अमेरिकेत वयाच्या 16व्या वर्षीच लायसन मिळतं. तर असा तो आफ्टरनूनलाच येऊन लागतो घरी, बट आता 5 वाजतात त्याला घरी यायला. सकाळी 6:30 पासून जातो आणि संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत तो स्कूलमध्ये थांबतो. थकवा तर येतच असेल, कारण सकाळी अर्ली मॉर्निंग जायचं, दिवसभर थांबायचं, स्कूल करायचं, मग त्याच्यानंतर ड्रायव्हिंग स्कूल करायचं. तर अमितला मी घेऊन घरी आले आता.
तर बाहेर मी मनी प्लांट लावला आहे. तर आता आहे टाईम झाडांना पाणी द्यायचा, कढीपत्ता आणि मनी प्लांट. तर ह्या वेळेस कढीपत्ता मी मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं असेल, मे बी बोलली असेल तुम्हाला की मला हे कढीपत्त्याचं रोप इथे कम्युनिटीमध्ये एक फ्रेंड राहते, तर तिने म्हणजे विचारलं मला की म्हणजे सगळ्यांनाच आम्ही जेवढ्या इथे राहतो तर पाहिजे का, माझ्याकडे आहेत कढीपत्त्याचे रोपं. तर किती छान ना, तिने होऊन विचारलं. आणि मला खरंच कढीपत्ता तुम्हाला माहितीच आहे की म्हणजे मी तर टाकते आणि तुम्हाला पण माहिती आहे की आपण प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला पोहे असो काहीही असो तर कढीपत्ता किती गरजेचा असतो हे समजू शकतात जे वापरतात ते रोज जेवणात. तर ते कढीपत्ता मी आता आधी यार्डमध्ये होता, आता मी तो बाहेर ठेवला आहे आणि त्याला मस्त म्हणजे मी प्रयत्न करते. फ्लोरिडाला होती तेव्हा मैत्रिणीने दिला होता मला कढीपत्ता, पण एनी how तो जगला नाही. पण ह्या वेळेस मी ठरवलं आहे की आपण थोडंसं जास्त लक्ष देऊ आणि कढीपत्ताचं रोप हे टिकवू. आणि इथे मनी प्लांट आहे, तर मनी प्लांट मी बाहेर ठेवला आहे कारण सनलाईट म्हणजे इकडे येते पण त्याला खूप जास्त सनलाईट पण नको हवी असते. तर इथे सावली आणि सकाळचं ऊन फक्त लागतं, दिवसभर इकडे सावली असते. तर तो स्वच्छ आता धुवून पण घेते, त्याची पानं छान दिसतो ना एकदम मस्त ग्रीन ग्रीन. सो आजचा वेदर होता, ऊन आहे बाहेर. बघा थंडी सुरू झाली आहे पण अजिबात नामोनिशान पण नाही आहे थंडीचं अजून तरी.
तर आता सॅटर्डे संडेची म्हणजे विकेंडची कामं सुरू झाली आहे आणि आज आम्ही चाललो आहोत कॉस्कोला. तर जाता जाता रस्त्यातच एक पक्षी दिसला आणि आम्ही गाडी थांबवली आणि बघत होतो की हा कोणता पक्षी आहे. खूप छान होता तो, व्हाईट आणि ग्रे कलर होता त्याचा. सो कार्ट भरलंय ऑलरेडी. तर कॉस्कोमध्ये पाणीपुरी तर मिळतेच, कारण बऱ्याच वेळा मी घेतली आहे. आणि तर आता गाजर बर्फी पण मिळते आणि मिल्क केक पण मिळतो, म्हणजेच आपली मलाई बर्फी. तर आणि दोनचे पॅक आहेत आणि आता डिस्काउंट मध्ये पण मिळत आहे.